फुलंब्री तालुक्यातील कान्होरी येथे साई मंदिराची स्थापना होणार असून येथील सामाजिक कार्यकर्ते दिलीप म्हस्के हे स्वखर्चातून येथे साई मंदिराची स्थापना करणार असून या मंदिराच्या कामाचं उद्घाटन आमदार हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते रविवारी संपन्न झाले आहे. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, मार्केट कमिटी सभापती अनुराधा चव्हाण, भाजपा तालुकाध्यक्ष सांडू जाधव, संचालक शिवाजी पाथरीकर, माजी सभापती सर्जेराव मेटे, माजी सरपंच कृष्णा गावंडे, युवा मोर्चा शहराध्यक्ष वाल्मिक जाधव, माजी सरपंच प्रभाकर सोटम, सुमित प्रधान, श्रीराम म्हस्के आदी यावेळी उपस्थित होते. फुलंब्री तालुक्यातील कान्होरी गाव पूर्वीपासूनच धार्मिक असून या गावात विविध धर्मांचे लोक गुणागोविंदाने राहतात. सर्व धर्म आणि कार्यक्रम या ठिकाणी होतात. अशा धार्मिक गावात दिलीप म्हस्के यांच्या माध्यमातून साई मंदिराचं काम होत असल्याबद्दल आमदार हरिभाऊ बागडे यांनी दिलीप म्हस्के यांचा परिवाराचा सत्कार केला. यावेळी सुनील जगताप, साहेबराव म्हस्के, देवालाल राजपूत, दामोन्ना म्हस्के, गोरख तावडे, योगेश जाधव, बाळकृष्ण साळवे, सुदाम लकवाल, बाबासाहेब म्हस्के, नाशिकराव म्हस्के, पंडित म्हस्के, राजू लकवाल, रामेश्वर म्हस्के, दत्तू थोरात, जगदीश म्हस्के आदी गावकरी या ठिकाणी उपस्थित होते. Bureau report, A I News, Phulambri.